आदरणीय व्यासपीठ आणि सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्व रसिक मायबाप, सर्वांना मानाचा स्वाभिमानाचा नमस्कार करतो. माझं नाव राजन सरवदे आणि ज्यावेळेस मी या लातूरमध्ये आलो लहानपणी, त्यावेळेस माझी इच्छा होती की मी आदरणीय लोकनेते साहेबापुढं माझी कला सादर करावी, पण ते मला भाग्य भेटलं नाही. साहेबांचं दुःखद निधन झालं, त्यांना मी माझी कला दाखवू शकलो नाही. परंतु मी माझ्या कलेचं हे सौभाग्य समजतो की आज त्यांच्या नावाने आणि साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त मला हा जो काय पुरस्कार मिळत आहे, शिवरत्न पुरस्कार, तर तो मला साहेबांचा आशीर्वाद आहे. साहेब स्वर्गामधून मला आशीर्वाद देत आहेत असं मी समजत आहे. आणि संपूर्ण Latur Mission, आमच्या आदरणीय दादा भारतकाका जाधव यांचे मी आभार मानतो की मला त्यांनी हे योग्य समजलं की हा पुरस्कार राजनला भेटला पाहिजे. आणि मी जास्त काय बोलणार नाही, कारण सर्व प्रतिष्ठित मंडळी आहेत. फक्त मी माझ्या दोन लाईनी सादर करतो, लक्ष असावं. की विविध क्षेत्रामध्ये बघा, हा जो काय पुरस्कार आहे की राजकीय आहे, शैक्षणिक आहे, कला क्षेत्रामध्ये आणि संपूर्ण क्षेत्रामध्ये हा पुरस्कार आहे. आणि म्हणून की विविध क्षेत्रामध्ये प्रत्येकाने घेतली ही उंच भरारी आहे. विविध क्षेत्रामध्ये प्रत्येकाने घेतली ही उंच भरारी आहे. आणि लातूरच्या मातीमध्ये आदरणीय साहेबांची ही पुण्याई सारी आहे. की शिवरत्न पुरस्कार हा ही आमच्या जीवनाची शिदोरी आहे. आणि शिवदर्शन आणि Latur Missionचा मी शतशः आभारी आहे. कारण त्यांनी इथं आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, त्यांचा मी आभारी मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.